खरं तर महाराष्ट्र हा नेहमीच देशाच्या विकासात पुढे राहिलेला आहे आणि महाराष्ट्र कारण मुंबई जी आहे ती देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे या बजेटवर महाराष्ट्रातले नेते सुद्धा यांनी प्रतिक्रिया दिलेली आहेत. आपण ती प्रतिक्रिया सुद्धा पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बजेटमध्ये असं सांगितलं की मोदींच्या नेतृत्वात जो आहे तो देश प्रगतीपथावरती आहे आणि दोन हजार चोवीसला पुन्हा मोदीच निवडून येतील आणि आजचं जे बजेट आहे ते विकसित भारताला कुठेतरी पुढे घेऊन जाणारं बजेट आहे. नक्की एकनाथ शिंदे काय म्हणाले आपण पाहूया.
साहेबांचं, केंद्र सरकारचं जे काही प्रयत्न आहे त्याचं फलित आपण पाहतोय की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये ज्या जे निर्णय झाले नाहीत ते गेल्या दहा वर्षामध्ये निर्णय झाले. म्हणजे यामध्ये गरीब, सर्वसामान्य माणूस, महिला, तरुण आणि आपला अन्नदाता शेतकरी, बळीराजा या चार प्रमुख घटक जे आहेत त्यांना न्याय त्यांनी दिला. आणि खऱ्या अर्थाने महिलांना आर्थिक निर्भर आणि सक्षम कसं करावं हे देखील गेल्या दहा वर्षामधलं त्यांचं काम आपण पाहिलं. गरीब कल्याणाचा अजेंडा राबवून त्यांनी जवळपास पंचवीस कोटीपेक्षा जास्ती गरिबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य जे कोविड काळामध्ये सुरू केलं ते पुढचे पाच वर्ष सुरू ठेवलं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत त्या दिल्या. लखपती एक कोटी महिला लखपती म्हणून जो काही एक निर्णय त्यांनी घेतला एक कोटी महिलांच्या बाबतीमध्ये, हे देखील आपण पाहिलं. आणि आज आपण या बजेटमध्ये जर पाहिलं तर मुलींना देखील प्राधान्य दिलं आहे, महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. एक कोटीचे तीन कोटी महिला सक्षम करणे, लखपती करणे याच्यावर टार्गेट ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी घरं चं टार्गेट होतं त्यामध्ये दोन कोटी घरं जी आहेत ती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एक प्रकारचं रोटी, कपडा आणि मकान देणारं हे केंद्र सरकार, मोदी सरकार आणि हा ArathSankalp आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. कारण यावेळेस पण आपण पाहिलं की स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप याला प्राधान्य दिलं.
पन्नास वर्षामध्ये ते कर्ज परतफेड करावी अशा प्रकारचं एक लाख कोटी बिनव्याजी कर्ज तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मिळणार, हा देखील एक मोठा निर्णय त्यांनी घेतला. मुलींसाठी सर्वायकल कॅन्सरसाठी प्रतिबंध करण्यासाठी त्यांनी त्यावर यो निर्णय घेतला, योजना आणली आहे. अंगणवाडी सेविका, आता आशा वर्कर यांना आयुष्मान भारतचं कव्हरेज दिलंय. म्हणजे आरोग्याच्या देखील सर्व ज्या काही आवश्यक काळजी ज्या घे घेण्याची आवश्यकता आहे ते देखील या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर कोणती दरवाढ करवाढ न करता पायाभूत सुविधांसाठी अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा कोटी एवढी मोठी तरतूद या बजेटमध्ये केलेली आहे. मोदी.
कुठेतरी भारत प्रगतीपथावरती आहे आणि आज जे अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी जे बजेट मांडलं ते भारताच्या आणि एकंदरीतच जे भारत Viksit Bharat होणार आहे त्या दृष्टीने महत्त्वाचं बजेट आहे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेंनी सांगितलं की महाराष्ट्र सुद्धा जो आहे तो देशाच्या प्रगतीमध्ये कुठेतरी महत्त्वाचा वाटा उचलतो आहे आणि त्याचा अभिमान सार्थ अभिमान आहे. मोदींच्या नेतृत्वात आपण नक्कीच प्रगतीपथावरती जाऊ. विरोधकांना जी काही टीका करायची असेल ती करू द्या, परंतु मोदींनी मात्र गेल्या दहा वर्षात देशाची प्रगती केलेली आहे. त्यानंतर खरं तर मुख्यमंत्र्यांच्या प्रतिक्रियेबरोबरच आपण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे स्वतः भाजपचे नेते आहेत त्यांची सुद्धा प्रतिक्रिया पाहणार आहोत. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे विकसित भारताचा हा महत्त्वाचा अर्थसंकल्प असणार आहे. अंतरिम अर्थ अर्थसंकल्प असला तरी या अर्थसंकल्पना संकल्पातून देशातील जे महिला असतील किंवा तरुण आणि शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने किंवा नरेंद्र मोदी यांच्या सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे नक्कीच जो आहे त्याचा फायदा होणार आहे. देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत आपण पाहूयात.
माननीय अर्थमंत्री श्रीमती Nirmala Sitharaman यांनी मांडलेला अंतरिम अर्थसंकल्प विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे. विशेषतः गरीब, मध्यमवर्गीय, महिला, शेतकरी आणि युवा या सर्व घटकांकडे विशेष लक्ष या अर्थसंकल्पाने दिलेलं आहे.
एक कोटी लोकांना रूफटॉप सोलर देऊन तीनशे रुपयापर्यंत वीज मोफत देण्याचा विषय असेल किंवा गरीब, मध्यमवर्गीय, झोपडपट्टीत राहणारे आणि चाळीत राहणारे यांना स्वतःचं घर घेता यावं किंवा आहे ते घर विकत घेता यावं याकरता योजना तयार करण्याचा संकल्प असेल की ज्यातनं मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. विशेषतः युवांकरता जो एक मोठा फंड तयार करण्यात आलेला आहे की ज्यातनं इनोव्हेशन होणार आहे, एक लाख कोटीचा फंड की ज्याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट रेट चार्ज केला जाणार नाही. यामुळे एक मोठी स्टार्टअप आणि इनोव्हेशनची इकोसिस्टीम युवांकरता तयार होणार आहे आणि त्यातनं रोजगाराची निर्मिती होणार आहे. विशेषतः लखपती दीदी हा जो कार्यक्रम आहे की ज्याच्या अंतर्गत तीन करोड भगिनींना लखपती बनवण्याचा कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचवेळी नऊ कोटी महिलांकरता मोठ्या प्रमाणात सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून जी काही क्रांती आणण्याचा प्रयत्न आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आहे. विकासाच्या करता जवळपास अकरा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येते आहे, ज्याच्यामध्ये नवीन रेल्वेचे कॉरिडॉर्स, ज्याच्यामध्ये नवीन रस्ते, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार करण्यात येणार आहे. आणि हे सगळं करत असताना विशेषतः शेतकऱ्यांकरता नॅनो डी ए पी ही जी संकल्पना आणलेली आहे ही अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे आणि थेट मार्केट लिंकेज मिळालं पाहिजे याकरताच्या विविध योजनांचा जो उहापोह करण्यात आलेला आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. एकूणच जर आपण हे अंतरिम बजेट बघितलं तर विकासाची दिशा सांगणारं पण त्याचवेळी आर्थिक शिस्त पाळणारं अशा प्रकारचं हे अंतरिम बजेट या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि त्याचवेळी विकसित भारताचा रोडमॅप काय आहे हे आम्ही जेव्हा पूर्ण बजेट मांडू त्यावेळेस सांगू अशा प्रकारचा आत्मविश्वास देखील माननीय अर्थमंत्र्यांनी दाखवलेला आहे. मी माननीय अर्थमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
तर आपण बघितलं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की हा बजेट जो आहे तो अंतरिम आहे, परंतु मोदींच्या नेतृत्वात गेल्या दहा वर्षात मोदीजींच्या नेतृत्वात गेल्या दहा वर्षात जे आहे ते देशाने प्रगती केलेली आहे आणि ज्यावेळेस लोकसभा निवडणुका होतील त्यावेळेस आम्हीच भाजपचाच देशामध्ये विजय होईल आणि मोदीजींच्या नेतृत्वात पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर जुलैमध्ये जे बजेट मांडण्यात येईल त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या मोठ्या योजना असतील ज्या ज्यातून देशाचा आणि एकंदरीत देशातील जनतेचा विकास होणार होईल अशा निर्णय घेण्यात येईल असा विश्वास जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान सत्ताधारी पक्षाकडनं जो आहे ती बजेट संबंधित किंवा एकंदरीत जो बजेट आहे त्यावरती सकारात्मक बोललं जात असलं तरी विरोधी पक्षातील नेत्यांनी मात्र या बजेटवरती टीका केलेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विधानसभेचे विजय वडेट्टीवार यांनी या बजेटमध्ये असं बोलताना असं सांगितलं की हे जरी Interim Budget असलं तरी हे आता अंतिम बजेट आहे असणार आहे, कारण यानंतर जे आहे हे सरकार सत्तेवरती येणार नाही. कुठेतरी अंतरिम बजेटच्या नावाखाली जे आहे ते आभासी बजेट मांडण्याचा मांडलं गेले आहे. फक्त सरकार सरकारने दिखाऊपणा केलेला आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र या बजेटमधून कोणालाच काहीच मिळालेलं नाहीये. विजय वडेट्टीवार नक्की काय म्हणाले आपण ते ते सुद्धा पाहूयात.
संकल्प मला वाटतं की अंतरिम नसून हा ArathSankalp अंतिम आहे आणि हे सत्य आहे. खरं तर हा ArathSankalp याची तुलना अर्थहीन ArathSankalp अशीच तुलना याची करावी लागेल. हा ArathSankalp म्हणजे केवळ आभासी ArathSankalp आहे, विकासाचा आभास निर्माण करणारा ArathSankalp आहे. म्हणजे अशी म्हण आहे की जुन्या कडीला नव्यानं त्याच त्याच योजनांना आम्ही वाढवून वाढवून पुन्हा काही मदत करतो, अशा प्रकारचा भास निर्माण करणारा ArathSankalp आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या पाच वर्षात वाढलेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांना मिळत असलेले त्यांच्या मालाला उत्पादनाला भाव, राज्याचाच विचार केला तर सोयाबीन, कापूस हा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, कांदा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, निर्यात करामध्ये मोठी वाढ केली गेली, यावर काही दिलासा मिळेल ही अपेक्षा होती, परंतु त्यामध्ये सुद्धा या सरकारने आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही दिलासा देणारी बाब मांडली नाही. याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या सक्षमीकरणाची भाषा वापरली गेली, परंतु महिलांचे सक्षमीकरण मात्र इथे कुठेही दिसत नाही. एकीकडे महिलांवरील अत्याचार पाच वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की सरकारचेच प्रतिनिधी या अत्याचारामध्ये सहभागी झाल्यानंतर कठोर कारवाईची अपेक्षा असताना कुठेही झाली नाही, परंतु दुसरीकडे मात्र सक्षमीकरणाच्या नावाखाली पाठ थोपटून घेण्याचं काम झालं. आजही आजही या महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रश्न कुठे ठोसपणे अर्थसंकल्पामध्ये दिसला नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा असा की एकूणच या अर्थसंकल्पाकडे बघितल्यानंतर बेरोजगारी भरमसाठ वाढते, युवकांच्या हाताला काम नाही आणि खोटी आकडेवारी देऊन पाच पॉईंट सोळा मिलियन ची गुंतवणूक परदेशातून झाली हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते सुद्धा अत्यंत धांदात खोटा आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये करदाता जो सामान्य माणूस आहे त्याचा पाकिटमारीचा धंदा यांनी जसाच्या तसा ठेवला, परंतु भांडवलदारांना मात्र या सरकारने पाठीशी घातला आहे. भांडवलदार असतील, कॉर्पोरेट सेक्टरचे काही मित्रमंडळी भाजपचे आहेत, त्यांच्या फायद्यासाठी मात्र तीस टक्क्यावरून बावीस टक्क्यापर्यंत कर कमी करण्याचं काम केलं आहे आणि सामान्य जो करदाता आहे त्याला मात्र तिथे कुठेही दिलासा देताना या सरकारमध्ये आत्ता दिसत नाहीये. एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करतेच आणि त्यांच्या बरोबर मिळून मिसळून वाटा उचलणारी सरकार की काय, अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये आता आहे. काय दिलंय? एकीकडे सांगतात की आम्ही पंचवीस टक्के पंचवीस कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी आपल्या गरिबीच्या रेषेखाली आणलंय किंवा गरिबी कमी केली, आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे. जर गरिबी कमी झाली असती किंवा गरीब रेषेच्या खाली, एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करतेच आणि त्यांच्या बरोबर मिळून मिसळून वाटा उचलणारी सरकार की काय, अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये आता आहे. काय दिलंय? एकीकडे सांगतात की आम्ही पंचवीस टक्के पंचवीस कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी आपल्या गरिबीच्या रेषेखाली आणलंय किंवा गरिबी कमी केली, आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे. जर गरिबी कमी झाली असती किंवा गरीब रेषेच्या खाली गरीब म्हणजे बीपीएलच्या यादीतून ही नावं कमी केली गेली असती तर ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्याची गरज काय पडली? याचाच अर्थ की गरीब आणि श्रीमंताची दरी मोठी वाढते आणि गरीबाची गरीब गरीब होत चाललेला आहे आणि गरिबांना आज देशातील ऐंशी टक्के लोक, ऐंशी कोटी लोक ही गरीब आहेत हेच त्यांच्या सरकारच्या आकडेवारीवरून दिसत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी किंवा अंगणवाडीसाठी, आशा वर्करसाठी कोटी कवडीची व्यवस्था नाही, पण आम्ही यांच्या पाठीशी उभे आहोत. केवळ बाता करण्याचं काम किंवा त्याला शब्दांचा छल करण्याचं काम आशा वर्करच्या संदर्भात, महिलांच्या अंगणवाडी सेविकांच्या संदर्भात, अंगणवाडी हा ArathSankalp.
तर आपण बघितलं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा सरकारने फक्त फसवलेलं आहे, आभासी बजेट मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रत्यक्षात मात्र या अंतरिम बजेटमधून कोणालाच काही मिळालं नाही अशा जे आहे ते आरोप जे आहेत ते थेट सरकारवर केलेले आहेत आणि Nirmala Sitharaman यांनी बजेट मांडले त्याला काहीच अर्थ नाही असं सुद्धा वडेट्टीवार म्हणाले आहेत. त्यानंतर आपण राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुद्धा या बजेटवर प्रतिक्रिया दिलेली आहे. उद्धव ठाकरे रायगड दौऱ्यावरती आहे आणि या सभेत येथील एका सभेत बोलताना उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारवर आणि एकंदरीतच अर्थमंत्र्यांवर निशाणा साधलेला आहे. उद्धव ठाकरे असं म्हणालेत की महिलांसाठी तुम्ही योजना आणताय, परंतु मणिपूरमध्ये जो महिलांवरती अन्याय झाला त्याच्याविषयी तुम्ही का एक अक्षर सुद्धा बोलत नाहीये. शेतकऱ्यांसाठी तुम्ही आतापर्यंत काहीच केलेलं नाहीये, मग इथून पुढे तरी काय करणार? फक्त भाजपकडनं किंवा केंद्र सरकारकडनं बजेटच्या बाबतीत लोकांना फसवलं जात आहे, जनतेला दिशाभूल केली जाते असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. नक्की उद्धव ठाकरे काय म्हणालेत आपण पाहूयात.
देशातला मोदी सरकारचा शेवटचा ArathSankalp या देशाच्या अर्थमंत्र्यांनी लोकसभेत सादर केलेला आहे.
काय बोललो मी? शेवटचा अर्थसंकल्प. आणि त्याच्याबद्दल मी आपल्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman जींना धन्यवाद देतोय की आपण हे जड अंतःकरणाने कार्य पार पाडलं, शेवटचा का होईना पण अर्थसंकल्प मांडलात. आणि आणखीन एका गोष्टीसाठी मी त्यांना त्यांचं अभिनंदन करतोय, कारण सगळा अर्थसंकल्प मी काही पाहिला नाही, वाचला नाही, पण पेणमध्ये शिरल्यानंतर मोबाईलवरती ऑनलाईन जे काही हायलाइट्स येतात त्याच्यात मी वाचलं की सीतारामनबाई असं म्हणाले की आता यापुढे आम्ही या देशात चार जातींसाठी काम करणार. कोणत्या चार जाती? गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी. मी अर्थमंत्र्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मोठं धाडस केलेलं आहे. संसदेत जेव्हा अर्थसंकल्प जाहीर होतो तेव्हा गीते साहेब तुम्ही मंत्री होतात, मला असं वाटतं प्रधानमंत्री समोर असतात, पण प्रधानमंत्र्यांसमोर हे बोलण्याचं धाडस त्यांनी दाखवलं म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतोय. अरे धाडस काय, कारण निवडणुका आल्यानंतर का होईना पंतप्रधानांनी सांगितलं की हा देश म्हणजे तुमच्या बाजूचे तुमचे सुटाबुटातले मंत जे मित्र आहेत ते नाही, तुमच्या मित्रांच्या पलीकडे सुद्धा देश आहे, तो हा देश आहे, त्याच्यामध्ये तरुण आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत आणि गरीब सुद्धा आहेत. दहा वर्ष झाली, दहाव्या वर्षी तुम्हाला या चार जाती तुम्हाला कळल्या की अरे तुमच्या बरोबरचे अडाणी वगैरे आहेत ते म्हणजे देश नाही, ज्याच्यासाठी तुम्ही दहा वर्ष जी खर्ची घातली आपल्या आयुष्याची, माझ्या देशाची, हा तेवढा देश नाहीये. सुटाबुटातलं सरकार हे आता गरिबांकडे लक्ष द्यायला आलेलं आहे. मग सीतारामनजी, महिलांकडे तुम्ही लक्ष देता आहात, मणिपूरमध्ये का नाही जातो? मणिपूरमध्ये जा, मणिपूरमध्ये ज्या महिलांवरती जे काय अत्याचार झाले त्यांना जाऊन सांगा की अहो आम्हाला माहितीच नव्हतं आमच्या देशामध्ये महिला आहेत, आत्ता आम्हाला कळलं, कारण निवडणुकांमध्ये महिलांची मतं पाहिजेत म्हणून आम्ही सांगतो आहोत की आम्ही आता महिलांसाठी सुद्धा काम करणार. मग मध्ये जे मी म्हटलं होतं ना की बिल्किस बानोकडे जा, जा, त्यांच्या अत्याचारांनी तुम्ही सोडलं होतं, पुन्हा कोर्टाच्या आदेशाने त्यांना तुरुंगात टाकले, त्यांना जाऊन सांगा की ताई तू सुद्धा महिला आहेस, आता आम्ही तुझ्यासाठी पण काम करणार आहोत. इथे शेतकरी असतील आलेले, कामगार आले असतील, तरुण आले असतील. ज्या वेळेला शेतकऱ्यांनी एक वर्ष दीड वर्ष जवळपास वर्षभर, वर्ष सहा महिने उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, थंडी वारा ऊन पाऊस कशाची पर्वा न करता आंदोलन केलं, त्यांना तुम्ही अतिरेकी ठरवलं होतं. आता अतिरेक्यांना तुम्ही शेतकरी समजायला लागलात आणि आता तुम्ही त्यांचं काम करायला लागलात. म्हणजे हा सगळा भूलभुलैया एवढा हे थोतांड आहे. पण एक लक्षात घ्या की पूर्वी म्हणजे अजूनही होत असतील जादूचे प्रयोग.
तर उद्धव ठाकरेंनी मात्र या बजेटला, अंतरिम बजेटवरती जोरदार टीका केलेली आहे. सरकारने फक्त बजेटमध्ये महिलांसाठी ज्या आहेत त्या घोषणा केलेल्या आहेत, या घोषणा फक्त घोषणाच राहणार आहे. मणिपूरमध्ये ज्या महिलांवरती अन्याय झाला त्या विषयी जे आहे त्या अर्थमंत्री काहीच बोललेला नाही आहेत किंवा त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा जो होता तो महत्त्वाचा होता, त्याविषयी अर्थमंत्री सीतारामन यांनी ब्र सुद्धा काढलेला नाही आहे. त्याचप्रमाणे हे सरकार शेतकऱ्यांचा काय विकास करणार, आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही आहे, तर यापुढे काय करणार? एकंदरीतच उद्धव ठाकरेंनी जोरदार टीका जी आहे ती या बजेटवरती केलेली आपल्याला पाहायला मिळाली आहे. त्या त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा या बजेटवरती जी आहे ती प्रतिक्रिया दिलेली आहे. ते असं म्हणतात की केंद्रीय मंत्री अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सादर केलेलं अंतरिम बजेट ही निव्वळ लोकांच्या किंवा जनतेच्या डोळ्यात धुळफेक आहे. देशातील बेरोजगारी आणि महागाई कमी करण्यासाठी कोणतीही उपाययोजना जी आहे ती या अर्थसंकल्पनात अर्थसंकल्पात केलेली नव्हती. या बजेटमध्ये देशातील दलित आणि आदिवासींसाठी नक्की काय, हाच जो प्रश्न आहे तो मला पडलेला आहे. त्याचप्रमाणे अर्थसंकल्पात सर्वाधिक वेळा पंतप्रधानांचाच उल्लेख जो आहे तो अर्थमंत्र्यांनी केला. प्राप्तिकर स्लॅबमध्ये देखील कोणतेही बदल या अर्थसंकल्पनात संकल्पात केले गेलेले नाही आहेत. त्याचप्रमाणे देशाच्या अर्थव्यवस्थेची खरी परिस्थिती समोर येऊ नये म्हणूनच बहुधा यावर्षी पहिल्यांदाच देशाचा आर्थिक पाहणी अहवाल जो आहे तो मांडला गेलेला नाहीये. त्यामुळे हा जो अर्थसंकल्प आहे जो निराशाजनक, नकारात्मक आणि नाविन्य नसलेला असा अर्थसंकल्प आहे अशी टीका किंवा जी आपली प्रतिक्रिया जी आहे, ज्या प्रतिक्रियेतून प्रतिक्रियेतून जी आहे ती जयंत पाटील यांनी सरकारवरती टीका केलेली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या ऑफिशियल याच्यावरून सुद्धा या संबंधित असं सांगण्यात येत आहे की ही जी आहे ती बजेटची फक्त बनवाबनवी आहे, घोषणांचा फक्त सरकारकडनं भडीमार केलेला आहे. त्या संबंधित एक मुद्दा घेतला म्हणजे तो म्हणजे दोन हजार बावीस साली जे बजेट सांगितलं जे मांडण्यात आलं होतं त्यामध्ये सुद्धा एकशे सत्तावन्न नवीन मेडिकल कॉलेजची घोषणा केली गेली होती, परंतु एम्सची संख्या सहा वरून बावीस वर जाणार असे सांगण्यात आले होते. पण परंतु पुन्हा केंद्र सरकारने नवीन मेडिकल कॉलेज बनवण्याचा निर्णय घेतला आहे खरा, पण अनेक राज्यात या कॉलेजसाठी जागाच नाही आहे. त्यामुळे फक्त जी आहे ही सरकारकडनं बनवाबनवी करण्यात येते. घोषणेतील मुद्दे मात्र चकचकीतच आहेत, त्यावरती फक्त घोषणा जी आहे ती बजेटमध्ये होते, परंतु त्यावर निर्णय मात्र सरकारकडनं काहीच घेण्यात येत नाहीये. तर आपण बघितलं एकंदरीतच जे सत्ताधारी आहेत महायुतीमधले जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी या संबंधित जे आहे ते जे बजेट जे आहे ते देशाला पुढे घेऊन जाणारं बजेट आहे असं सांगितलंय. तर महाविकास आघाडीतील किंवा एकंदरीतच जे विरोधी पक्षातील नेते आहेत त्यांनी मात्र या बजेटवर नकारात्मक टीका नकारात्मक दृष्टीने टीका केलेली आहे. जनतेला किंवा एकंदरीत जनतेच्या डोळ्यात धुळफेक केलेली आहे. सर्वसामान्य जनतेला यातून काहीच मिळालं नाही आहे असंच जे आहे ते लोक विरोधी पक्षातील नेत्यांनी सांगितलं आहे.